मंगलमूर्ती. सगळ्या वहिनींची जोरदार टाळी वाजली पाहिजे. खऱ्या अर्थानं त्या श्री गणपती बाप्पा सेमीफायनलकडे ज्या बाद होतील त्या दुर्गा मातेची भेट घेऊन आपल्या जागेवर जाऊन बसतील. ओके, विनंती राहील प्रत्येक वहिनी छान खेळा. प्रत्येक वहिनींना माझ्याकडनं शुभेच्छा. आता काय करायचं वहिनी, स्टेजवर समोर 3 खुर्च्या मांडलेल्या आहेत. त्या 3 खुर्च्यांभोवती आपल्याला 11 वेळा फिरायचं, राऊंड मारायचा आहे, म्हणजे प्रदक्षिणा घालायची. ओके, प्रत्येक वहिनींची जागा वेगवेगळी आहे. मी 1 2 3 स्टार्ट बोलल्यानंतर सगळ्या वहिनी एक सोबतच चालायला सुरुवात करतील. प्रत्येक वहिनींची जागा वेगळी आहे. तुम्ही तुमच्यापासून जर तुम्ही पळायला सुरुवात केली तर तुम्ही तुमच्या जागेवर आलात तर तुमची एक प्रदक्षिणा पूर्ण होईल. आले लक्षात? जसं तुम्ही इथे उभा आहात, तुम्ही गोल फिरलात, तुमच्या जागेवर आलात तर तुमची एक प्रदक्षिणा पूर्ण होते. थांबायचं नाही, एका पाठोपाठ तुम्हाला 11 वेळा गोल गोल फिरायचं खुर्च्यांभोवती. आले सगळ्या वहिनीला लक्षात? तुम्ही तिथे आहात, तुमची जागा तिथे आहे, म्हणजे तुम्ही गोल फिरलात आणि तुमच्या जागेवर आलात तर म्हणजे तुमची 11 प्रदक्षिणा पूर्ण होईपर्यंत तुमच्या जागेवर आलात की एक प्रदक्षिणा पूर्ण होते. ओके, चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट.
2 वर्ष सरले आई, लेकरू तुझं वाट
पट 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 पट.
आता तरी खोल दार.
नाही, सूचना समजून घ्या. आणि काही नाही, तुम्ही तिला जरी सांगितलं ना की तुम्हाला पकडतं, ती तुम्हाला धोका देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे तुम्ही सहभागी होताय, छान वाटतंय मलाही की सगळ्या वहिनी खेळतायत. आनंद घ्या, एन्जॉय करा. जसं सांगितलं मी प्रमाणे, समजा मी 3 आकडा बोललो तर 3-3 वहिनींचा ग्रुप होईल. ज्या ग्रुपमध्ये वहिनींची संख्या कमी त्या ग्रुपात. आले लक्षात? मी प्रत्येक वेळेस आकडा वेगळा बोलणार आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 कोणताही आकडा बोलेल. कोणत्याही वहिनी ग्रुप करेपर्यंत एकमेकीचा हात धरून पळणार नाही. समजा एखाद्या वेळी मी आकडा बोललो 4, इकडे 4 वहिनी आहेत, 3 वहिनी आहेत आणि इकडे 2 वहिनी आहेत, तर ज्या वहिनींना जिंकायचं त्यांनी लक्ष ठेवायचं की कोणत्या ग्रुपमध्ये वहिनींची संख्या कमी आहे आणि तुम्हाला तिकडे जायचं. ओके, जोपर्यंत गाणी चालू आहेत मी आकडा बोलत नाही तोपर्यंत तुम्हाला खुर्च्या भोवती धावायचं आहे. आणि एकदा आकडा बोललं तर खुर्चीच्या मधनं धावून तुम्ही पटकन ग्रुप करायचा आहे. आले लक्षात? एकदा झालेला ग्रुप कुणीही सोडणार नाही. आले लक्षात? आणि हात धरून कुणीही पळायचं नाही. शेवटची सूचना. छान खेळायच्या वहिनी सगळ्या पळतील, एकमेकीचा हात धरून पळणार नाही. पटपट पटपट. तीन वहिनींचा तिथे 3 वहिनींचा ग्रुप झालाय. इकडे 2 वहिनी आहात, इकडे 3 वहिनी, इकडे 2 वहिनी. इकडे पोहोचला तर अर्थात तुम्ही मानाच्या 3 बक्षांसाठी खेळणार आहात. आणि पुन्हा एकदा सांगतो, 3 बक्षांसाठी एकूण 4 किंवा 5 किंवा 6 स्पर्धा खेळणार आहेत. ओके, कसं खेळायचं आले लक्षात तुमच्या? काही शंका? हो वहिनी, चष्मेवाले वहिनी, काही शंका नाही? सोपा खेळ आहे. ज्या ग्रुपमध्ये वहिनीची संख्या कमी असेल तिथे जायचंय. जर एकदा ग्रुप पूर्ण झाला तर त्या ग्रुपमध्ये तुम्ही थांबायचंय. झालेला ग्रुप कोणी सोडायचा नाही. प्रत्येक वहिनींना खेळ लक्षात आलेला आहे. आता कोणीही बाद नाही, पण आता खेळ सुरू झाला की ज्या वहिनींची ग्रुप संख्या कमी असेल तो ग्रुप बाद होईल. चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट. हात धरून पडू नका फक्त. पटपट पळायचंय.
दोन दोन वहिनींची संख्या दोन. ओके, लक्ष द्या, लक्ष द्या. आपण खेळतोय, स्पर्धा करतोय. इकडे तिकडे आपण जर एक्स्ट्रा असेल तर दुसरा ग्रुप पकडा वहिनी. असं एकदम भांबा. इकडे दोन वहिनी, इकडे दोन वहिनी, इकडे तीन तीन. आपला ग्रुप झाला. ओके, शेवटच्या वहिनी इथे बाद होत आहेत. इकडे तीन वहिनी, इकडे तीन वहिनी, इकडे शेवटच्या वहिनी बाद होत आहेत. हात सोडलाय. ओके, बाद. पाच, इकडे तीन, इकडे पलीकडचे चार. ग्रुप झाल्यानंतर बाजूला सरकायचं आपला आपला ग्रुप. चार. हा वहिनी बाजूला एक. इकडे सातारा जिल्ह्याची बात. क्लिअर जायचं नाही, लांब जाऊन थांबायचं. पटपट जोरात पळा वहिनी, जोरात. चार चार, इकडे चार. ओके, या चार वहिनीचा ग्रुप पूर्ण. हा, इकडे तीन. मॅनेजमेंट इकडे व्हायचंय. व्यवस्थित लक्ष ठेवा सगळं. तीन. हा, इकडे या अलीकडच्या वहिनी, अलीकडे स्वेटरवाल्या वहिनी शेवट. मॅनेज इकडे सगळे लक्ष देतात. ओके, लक्ष ठेवा. तीन वहिनी, इकडे तीन वहिनी. नाराज होऊ नका कोणी, स्पर्धा आहे. ओके, चलो वन. व्यवस्थित खेळा आणि ग्रुप करताना एकमेकीचा हात धरून पळू नका. म्युझिक. जोरात पळायचं, जोरात. फास्ट पळायचं वहिनी, फास्ट. आणि ग्रुप करेपर्यंत कोणीही एकमेकांचा हात धरायचा नाही. पाच. ओके, म्युझिक. लगेच पळायचं, थांबायचं नाही, पळायचं लगेच. वहिनी जोरात पळा, जोरात.
चार. Okay, music. जोरात पळायचं, जोरात. अंतर ठेवून पळायचं, अंतर ठेवून पळायचं. आणि तुम्हाला धरून जायचं, एकदम अंतर ठेवून पळायचं, जोरात पळायचं, थांबायचं नाही. ओके, ज्या लेट आल्या हिरव्या साडी बशी या, तुम्ही इथे थांबा, इथे या. आता कोणीही वहिनी थांबणार नाही, थांबताना दिसतात बसायचं नाही वहिनी, खेळायचं. चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट. पळत राहायचं जोरात, जोरात पळायचं वहिनी, जोरात पळा, लवकर जोरात, लवकर लवकर पळायचं, थांबायचं नाही, लवकर पळायचं, फास्ट फास्ट फास्ट, पट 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 पट, एकदम जोरात पळायचं. अजून 2 मिनिटं पळायचं तुम्हाला, 2 मिनिटं. पळा लवकर जोरात, अजून 2 मिनिटं पळाल्यावर तुमचे 10 ग्रॅम कमी होईल. वहिनी जोरात पळायचंय, जोरात पळायचं, थांबायचं नाही. खूप आकडा सांगितलं नाही, पळायचंय. अजून 2-4 मिनिटं पळवतो म्हणजे 10 ग्रॅम कमी होईल अजून, आणि मग आपण यांना सेमी फायनल करू. चालेल, पळायचं लवकर, जोरात पळायचं, थांबायचं नाही. आणि या तिन्ही सेमी फायनल खेळणारे पण थोडंसं अजून थोडं जास्त वेळ पळवतो यांना, म्हणजे यांना शेवटच्या खेळामध्ये मजा येईल. पळा लवकर लवकर, थांबायचं नाही कोणी, पळा लवकर वहिनी. पळा जोरात जोरात. स्टॉप. धरा एकमेकींना, सगळ्या पळा. ओढ पैठणीची शर्यत वहिनींची, तिन्ही वहिनी खेळणार आहेत सेमी फायनल. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वहिनी खेळताना आपल्या पायातली आभूषणं खाली पडतात.